नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 नोव्हेंबर. पंजाबराव डख यांच्या मते सततच्या पावसाने त्रस्त झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी अत्यंत दिलासादायक अंदाज व्यक्त केला आहे. 2 नोव्हेंबर रोजी पुणे जिल्ह्यातील ओझर येथील श्री विघ्नहर गणपती मंदिरात दर्शनासाठी आले असता त्यांनी स्थानिक शेतकरी आणि भाविकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्यात पावसाचा जोर आता कमी होईल आणि 7 नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात होईल असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावल्यामुळे काढणीला आलेले पिके आणि रब्बी हंगामातील पेरण्या खोळंबल्या होत्या. डख यांच्या अंदाजानुसार या चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांनी माहिती देताना सांगितले की राज्यात पुढील 3 दिवस म्हणजेच 2, 3, 4 नोव्हेंबर दरम्यान भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. डख यांनी स्पष्ट सांगितले की हा पाऊस मोठा नसेल आणि तो सर्वत्र पडणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. त्यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी दिली की हा पावसाचा शेवटचा टप्पा असेल. 7 नोव्हेंबरपासून राज्यातून पाऊस पूर्णपणे निघून जाईल आणि सर्वत्र थंडीची चाहूल लागेल. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या सर्वत्र भागात हवामान कोरडे होऊन हिवाळ्याला सुरुवात होईल, असा दिलासा त्यांनी दिला आहे. अष्टविनायक गणपतीपैकी एक असलेल्या ओझरच्या विघ्नहर गणपतीच्या दर्शनानंतर त्यांनी हा अंदाज वर्तवल्यामुळे शेतकऱ्यांच्या मार्गातील पावसाचे विघ्न आता दूर होईल अशी आशा अनेकांनी व्यक्त केली आहे. या अंदाजामुळे रब्बी हंगामातील पिकांच्या कामांना आता गती मिळेल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.